नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 मे आहे आणि आज आपण पाहूयात की हा जो काही 2024चा पावसाळा आहे याबाबतचा दुसरा अंदाज आपला आहे. त्यामध्ये नक्की राज्यातील कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस होईल त्याबाबतची आपण डिटेल माहिती घेणार आहोत. पण चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून दररोजच्या हवामानाचे अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सर्वात प्रथम म्हणजे आपण हा अंदाज कशाच्या बेसिसवर देतोय, तर येत्या काळामध्ये लानिना येण्याची शक्यता आहे. तसेच जून ते साधारणतः ऑगस्ट दरम्यान IOD आपला इंडियन ओशन डायपोल जो आहे तो पॉझिटिव्ह राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उत्तरेकडील भागात म्हणजे जो काही युरोपचा भाग आहे, त्यानंतर रशियाचा आसपासचा भाग आहे, तर या ठिकाणी जे काही यंदा कमी बर्फवृष्टी झालेली आहे किंवा बर्फाचा जे काही आच्छादन आहे ते कमी आहे, याच्याच बेसिसवरती हा आपला अंदाज आहे. आणि त्यामुळे यंदाच्या मान्सूनमध्ये आपण या अगोदरही सांगितले की नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. जिल्हानिहाय जर पाहिलं तर यंदाच्या पावसाळ्यात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, तसेच घाटाचा भाग असेल, नाशिक, धुळ्याचा, नंदुरबारचा, पुण्यातील घाटाकडील भाग असेल, सातारच्या घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील आणि पश्चिमेकडील भाग, हे जे काय भाग आहेत या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक आहे. या ठिकाणी यंदा खूप जास्त पावसाची शक्यता आहे. सोबतच या पट्ट्यामध्ये आपल्याला पुराची शक्यता किंवा पुराचा धोकासुद्धा पाहायला मिळू शकतो. त्यानंतर जर आपण पाहिलं तर पूर्वेकडील पट्टे आहेत या जिल्ह्यांचे, नाशिक, नगरचा काय भाग आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यात म्हणा किंवा मग इकडे जळगाव, बुलढाणा, अकोल्यापर्यंत किंवा यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना या किंवा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये किंवा अमरावतीचा जो काय भाग या जिल्ह्यांमध्ये आपल्याला नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता दिसते. तसेच या पट्ट्यातही जाता जाता जो काय मान्सून असेल तो अतिशय जास्त पाऊस देऊ शकतोय. साधारणतः ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या काळात या पट्ट्यात पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. यानंतर विदर्भातील जर आपण भाग पाहिले तर वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता सध्या दिसते. यामध्ये बदल झाला तर आपण कळू, पण सर्वसाधारण पाऊसही या ठिकाणी चांगला असेल आणि थोडासा बदल झाला तर काहीसा अधिक पाऊस होऊ शकतो. त्यातल्या त्यात या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला ऑगस्ट, सप्टेंबर या काळात जास्त पाऊस पाहायला मिळू शकतो.
तसेच येणाऱ्या दिवसामध्ये आपण सुरुवातीला पाऊस कसा असू शकतो त्याबाबतचे सुद्धा अपडेट्स देऊच. ते अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. जून महिन्यातील पावसाचा अंदाज आपण लवकरच आपल्या चॅनलवरती प्रसारित करू. पण सध्या तरी इतकंच की या मान्सूनमध्ये आपल्याला घाट किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर मध्य महाराष्ट्राचे पश्चिमेकडील भाग असतील, कोकण किनारपट्टी असेल, या ठिकाणी पुराची धोका जास्त प्रमाणात दिसतोय. मग गोदावरी असेल, त्यानंतर कृष्णा, भीमा किंवा इकडे मग कोल्हापूरचे पंचगंगा या नद्यांमध्ये यंदा पुराची शक्यता पूर येण्याची शक्यता थोडीशी जास्त दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.